आपल्या या लाईव्ह चर्चेमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आपण भरपूर व्हिडिओ बनवल्या, एज्युकेशनल व्हिडिओ बऱ्याचशा बनवल्या आणि त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, तुम्ही चांगला सपोर्ट केला आणि त्यामुळे आज आपला Creative Math Marathi जो आहे त्याचे जवळपास पाच साडेपाच लाखपेक्षा अधिक सबस्क्रायबर्स आहेत. तर नेमक्या व्हिडिओ कुठं बनवत होतो, आता आपण आपला हा जो स्टुडिओ आहे तो मी तुम्हाला सर्वांना लाईव्ह दाखवणार आहे आणि त्याचबरोबर काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण लाईव्ह चर्चा करूयात थोडीशी. ओके, तर बघूयात आपण आपला स्टुडिओ यामध्ये काय काय आहे, कशा प्रकारे आपला जो स्टुडिओ आहे तो आपण बघून घेऊयात लाईव्हमध्ये. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो डिजिटल बोर्ड आहे जो तुम्हाला दिसतोय इथे बघा समोर, हा डिजिटल बोर्ड तुम्हाला दिसला सर्वांना? कसा आहे डिजिटल बोर्ड आपला? हा डिजिटल बोर्ड आहे. ओके, हा तर माहिती आहे तुम्हाला, तुम्ही नेहमी बघता. पण डिजिटल बोर्ड सोबत मोबाईल लावतो मी. ॲक्च्युली ह्या मोबाईलवरच मी शूटिंग करतो आणि याच्यामध्ये हा ट्रायपॉड आहे. या ट्रायपॉडवरती इथे आपण काय कर करायचो, या ट्रायपॉडवरती इथे आपण मोबाईल लावायचो. ओके, इथे मोबाईल लावल्यानंतर मग इथून आपल्याला तो मोबाईल व्यवस्थित बसतो या ट्रायपॉडवरती, कारण ट्रायपॉडची खूप आवश्यकता असते आपल्याला व्हिडिओ बनवत असताना, क कारण ट्रायपॉडशिवाय आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ बनवता येणार नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक हा जो माईक तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, या माईकची सुद्धा खूप गरज असते, कारण माईक जर नसेल तर मला व्हिडिओ नसत्या बनवता आल्या. आणि हा माईक जो आहे, या माईकची वायर खूप लांब आहे, तुम्हाला या ठिकाणी इथे दिसेल, खूप दूरपर्यंत या माईकची वायर जी आहे ती पसरलेली आहे. त्याच्यामुळे माईकची भूमिका खूप महत्त्वाची आहे व्हिडिओ बनवत असताना. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक मोबाईल पाहिजे, ज्या मोबाईलवरती मी तुम्हाला आता इथे व्हिडिओ बनवताना दिसतोय, लाईव्ह दिसतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ट्रायपॉड पाहिजे आणि एक माईक पाहिजे. आणि त्याच्यानंतर डिजिटल बोर्ड. आता डिजिटल बोर्डच पाहिजे का टीचिंग करताना? नाही, तर मी या अगोदरच्या व्हिडिओ व्हाईट बोर्डवरती पण बनवल्या, त्याच्यामुळे व्हाईट बोर्ड जरी तुमच्याकडे असला तरी चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथे बघा या स्टुडिओमध्ये आपल्याला इथं काही अवॉर्ड मिळालेले दिसतात. इथं वरती छोटासा ए सी लावलेला आहे आणि इथं अवॉर्ड आहे. ओके, आता तुमच्या लक्षात येईल की बघा बाबा बघा या ठिकाणी इथं तुम्हाला एक गोष्ट समजेल की आता मी थोडासा या ठिकाणी बॅक कॅमेरा घेतो, कॅमेरा थोडासा बॅक करतो. बघा इथं तुम्हाला समोर दिसेल की आपला जो हा जो स्टुडिओमध्ये तुम्ही बघा या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की हा जो या ठिकाणी एक बोर्ड तुम्हाला दिसतो, एक मिनिट जरा क्लिअर करू आपण थोडंसं. ओके, आता जरा क्लिअर दिसेल बघा. या ठिकाणी इथं तुम्हाला एक हे दिसतो, हा जो ट्रायपॉड आणि ही स्क्रीन, दोघांमध्ये अंतर खूप कमी आहे. बघा दोघांमध्ये तुम्हाला खूप कमी अंतर दिसतं, तर एवढ्या कमी अंतरावरती या सगळ्या गोष्टी होतात. आणि या स्टुडिओमध्ये वरती लाईट लावल्या, बघा लाईट दोन ठिकाणी लावणं खूप गरजेचं असतं. एक तर खाली एक लाईट पाहिजे जी तुम्हाला इथं दिसते, आणि इथं वरती एक लाईट पाहिजे, म्हणजे डोक्याच्या वरती लाईट पाहिजे आणि खाली एक लाईट पाहिजे, तर सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात. त्याच्यामुळे लाईट खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर इथं मागे एक वॉलपेपर लावलेला आहे मी, मागे मागे जर तुम्ही बघाल तर वॉलपेपर आहे, हे मच्छर नको लावा चावायला म्हणून हे लावले सगळं. आता इथला वॉलपेपर निघाला आहे, तो आपण लावू, त्याला आपण करू सेटिंग.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, हा एक माईक आहे आपल्याकडं. हा माईक, या माईकवरती पण मी बऱ्याचदा व्हिडिओ बनवतो. हा एक माईक आहे, हा लॅपटॉपला आपल्याला लागतो. अशा प्रकारच्या या लॅपटॉपला हा माईक लागतो आणि नंतर मग आपण तिथे व्हिडिओ बनवू शकतो. त्यानंतर ही आपली लायब्ररी आहे, लायब्ररी बघू शकता. या लायब्ररीमध्ये वरती बघा बरीचशी पुस्तकं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे जीवनचरित्रावर बरीचशी पुस्तकं दिसतात. इथे पण वेगवेगळी पुस्तकं आहेत, आपल्याला अवॉर्ड मिळालेत काही. इथे पण काही पुस्तकं आहेत, इथे पण काही. ही सगळी ओरिजिनल पुस्तकं आहेत आणि या ठिकाणी इथं डुप्लिकेट पुस्तकं आपल्याला दिसतात. तर अशा प्रकारे आपला हा एक स्टुडिओ जो आहे, जो तुम्हाला दिसतोय की अशा प्रकारे आपला स्टुडिओ आहे. आणि या स्टुडिओमध्ये आपण बऱ्याचशा व्हिडिओ, जवळपास भरपूर साऱ्या व्हिडिओ, तीन चार हजार व्हिडिओ या स्टुडिओमध्ये मी बनवलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला स्टुडिओ हे जरा थोडंसं कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि तुमचे काही प्रश्न आहेत तर ते मला प्रश्न कळू द्या. आणि दुसरी गोष्ट, एक आणखी इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची की बघा या ठिकाणी मी या सगळ्या ज्या व्हिडिओज आहेत कशा बनवत होतो, त्या व्हिडिओ बनवण्याची प्रोसेस काय होते. आता व्हिडिओ बनवायला एक प्रोसेस लागते, तर ती प्रोसेस काय होते आपली, म्हणजे सुरुवातीला कंटेंट क्रिएट करणं, त्याच्यानंतर ही जी पी हे तुम्हाला दिसते ना हा बॅनर वगैरे, हा मी कसा बनवायचो, त्याचबरोबर पी पी टी ज्या बनवायचो मी वेगवेगळ्या प्रकारे त्या कशा बनवायचो, त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिट कशी करायचो, हे सगळं जर तुम्हाला बघायचं असेल ना तर मी एक ऑलरेडी व्हिडिओ आता तीन वाजता ती तुम्हाला दिसेल आपल्या दुसऱ्या चॅनलवरती. मी एका व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, त्या क्लिकवर त्या लिंकवर क्लिक करून लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल तीन वाजता. आपला दुसरा चॅनल आहे क्रिएटिव्ह क्रिएटर मराठी, या चॅनलवरती आपण या सुट्ट्यांमध्ये तुमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओ कशा बनवायच्या, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड कशा करायच्या, अशा प्रकारचे बॅनर थंबनेल कसं बनवायचं, कम्प्युटरशी बऱ्याचशा रिलेटेड ज्या काही व्हिडिओ आहेत त्या सगळ्या ज्या व्हिडिओज आहेत त्या मी आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती अपडेट करणार आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, क्रिएटिव्ह क्रिएटर मराठी. म्हणजे त्याच्यामध्ये ही सगळी प्रोसेस व्हिडिओ बनवायची आपली नेमकी कशी होती ती सगळी तिथे तुम्हाला मिळेल. मित्रांनो तुमचं जर काही प्रश्न असेल तर आपण चर्चा करू शकतो थोडीशी. Yes, okay. तर मला या ठिकाणी दिसतंय की बरीचशी मुलं, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. तर तुमचे काय मला प्रश्न दिसत नाहीत, पण आता जाता आता मी तुम्हाला सांगतो की एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगून ओके एक okay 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 yes, कोण काय काय विचारते बाबा, तुमच्या तुमच्या चर्चा चालल्यात, वा very nice, very good very good. हां, थंबनेल कसे बनवायचे, वा व्हेरी गुड व्हेरी गुड, चांगला प्रश्न आहे. थंबनेल कसे बनवायचे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ मेकर मित्रा, थंबनेल कसं बनवायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर करून क्लिक करून त्या व्हिडिओवर क्लिक करा, ती व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला थंबनेल कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेले आहे तिथे. ओके ओके येस, तर मला असं म्हणायचं या ठिकाणी मित्रांनो बघा, हां येस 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 ठीक आहे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू, पण एकंदरीत तुम्हाला जाता एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की आपली व्हिडिओ बनवायची जी काही प्रोसेस होती या वर्षभरामध्ये आपण ज्या काही व्हिडिओ बनवल्या इथं या बोर्डवरती, तर व्हिडिओ बनवत असताना कशा बनवायचो, म्हणजे उदाहरणार्थ ही पी पी टी किंवा हे थंबनेल कसं बनवायचं, पी पी टी कशी बनवायची, त्याचबरोबर ती व्हिडिओची रेकॉर्डिंग कशी करायचो मी, रेकॉर्डिंग केल्यानंतर त्या व्हिडिओची एडिटिंग आपण कशी करायचो आणि एडिटिंग केल्यानंतर त्या व्हिडिओला अपलोड कसं करायचो, या सगळी जी प्रोसेस आहे तर त्या प्रोसेस ती प्रोसेस सांगणारी मी एक व्हिडिओ बनवलेली आहे. ती तीन वाजता तुम्हाला लाईव्ह दिसेल. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपला नवीन चॅनल आहे ज्यावरती आपण या सुट्ट्यांमध्ये कशा प्रकारे यूट्यूबवरच्या व्हिडिओ बनवायच्या, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कशा करायच्या आणि त्याचबरोबर इतरही महत्त्वाच्या नॉलेजेबल काही व्हिडिओ की बाबा जेणेकरून तुम्हाला बरीचशी नॉलेज मिळेल सुट्ट्यांमध्ये, कम्प्युटरशी रिलेटेड नॉलेज असेल, मोबाईलमध्ये वेगवेगळे चांगले चांगले ॲप असतील त्याच्याशी रिलेटेड नॉलेज असेल, त्या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला सगळं नॉलेज तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर बघायला मिळेल. लिंकवर क्लिक करा आणि आपला नवीन चॅनल आहे क्रिएटिव्ह क्रिएटर मराठी, तो चॅनल जो आहे त्या चॅनलवर जाऊन बघा. सध्या तुम्हाला एक व्हिडिओ आता दिसेलच तीन वाजता लाईव्ह, तर ती नक्कीच बघा ज्याच्यामध्ये सगळी प्रोसेस दिली आपली. ओके, तर ती व्हिडिओ तुम्ही बघा नंतर. तर सध्या तरी मी इथंच थांबतो. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जाता जाता जर चॅनल तुम्ही अजूनपर्यंत आपला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद. येस, चला आता मी बाय होतो, धन्यवाद.